नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2020, 21, 22 आणि 2023 या आर्थिक वर्षामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा हा क्लेम केल्याशिवाय मिळाला नाही आणि क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना अगदी कमी प्रमाणात, कोणाला जास्त प्रमाणात, तर जास्त शेतकऱ्यांना हा कमीच प्रमाणात पीक विमा हा मिळालेला आहे. तर काही शेतकऱ्यांनी काही ऑप्शन जे पोस्ट हार्वेस्ट असेल किंवा क्रॉप स्टँडिंग असेल हे ऑप्शन निवडताना चुकी केल्यामुळे त्यांना पीक विमा हा खूप कमी मिळाला आहे. आणि सध्या जो आहे तो 2024मध्ये भरपूर प्रमाणात पाऊस पडत आहे आणि शेती पिकांचे भरपूर प्रमाणात नुकसान होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर आपण या प्रकारे जर क्लेम केला तर तुम्हाला हेक्टरी कमीत कमी 50,000 रुपये पीक विमा हा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कसा पीक विमा क्लेम करायचा ते आपण पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं सोयाबीन असेल, तूर असेल किंवा उडीद असेल किंवा मूग असेल, मूग उडीद सध्या हार्वेस्टिंगच्या वेळेस झालेले आहे. तर सध्या सोयाबीन हे काढणी पश्चात आहे, त्यामुळे आपण कसे क्लेम करायचे ते आपण पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, चला तर सुरुवात करूयात.
तर शेतकरी मित्रांनो,
सर्वात अगोदर आपल्याला PMFBYचे पोर्टल म्हणजेच क्रॉप इन्शुरन्स हे ॲप डाउनलोड करायचं आहे. तर डाउनलोड केल्यानंतर आपल्याला विचारलं आहे की शेतकरी नोंदणी करायची आहे का, पॉलिसीसाठी प्रवेश करा किंवा नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा. तर आपल्याला नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला पीक विमा नुकसानीची तक्रार द्यायची आहे किंवा पॉलिसी स्थिती पाहायची आहे किंवा पीक विम्याबद्दल माहिती घ्यायची आहे किंवा तुम्हाला मदत केंद्र किंवा शंका समाधान, आपल्याला ऑप्शन निवडायचा आहे, पीक नुकसानीचा दावा करायचा आहे. तर त्यासाठी आता ऑप्शन निवडायचा आहे आपल्याला पीक पूर्वसूचनेची नुकसानीची पूर्वसूचना. तर त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला आपला मोबाईल नंबर विचारला जाईल. तर आपला मोबाईल नंबर जो आहे तो एंटर करा आणि OTPसाठी वेट करा. तर आपल्याला OTP हा <clears throat> लगेच मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, OTP हा आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, OTP टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा हंगाम निवडायचा आहे, खरीप हंगाम. तर त्यानंतर तुमचं वर्ष कोणतं आहे, 2024 हे निवडायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर प्रधानमंत्री पीक फसल विमा योजना हे निवडायचं आहे. तर त्यानंतर तुमचं राज्य निवडायचं आहे. राज्य आपलं महाराष्ट्र आहे, त्यामुळे आपल्याला महाराष्ट्रात निवडावं लागणार आहे. तर त्यानंतर पुढे क्लिक केल्यानंतर तुम्हाला विचारलं जाईल की तुम्ही पीक विमा कशाच्या माध्यमातून भरलेला आहे, बँकेच्या माध्यमातून का CSC माध्यमातून का तुम्ही स्वतः भरला आहे. तर आपण CSCने भरला असेल CSC करा, तर बँकेने भरला असेल बँकेद्वारे तर बँकेचा ऑप्शन निवडा. तर त्यानंतर आपल्याला अर्जाची पॉलिसीचे जो नंबर आहे तो मागितला आहे, तर तो आपल्याला नंबर एंटर करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आपला पॉलिसी क्रमांक टाकल्यानंतर हा प्रकारे तुम्हाला तुमचे शेतकऱ्याचे नाव, जिल्हा, तुमचे किती विमा भरला, 2 रुपये प्रति गटासाठी एवढे पैसे 2 रुपये घेतलेले आहेत. तर अर्ज क्रमांक, नंतर आपल्याला विभाग क्रमांक, सर्वे क्रमांक, तुमचे गाव आणि विमा संरक्षित क्षेत्र एवढे चेक करायचं आहे आणि त्यानंतर याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर तुम्हाला विचारलं आहे की कशाने तुमचं नुकसान झालं आहे. तर आपण आता सध्या काढणी पश्चात आहे, त्यामुळे आपण सायक्लॉनिक रेन करणार आहोत आणि घटनेचा दिनांक जो आहे तो 3 दिवसाच्या आत म्हणजे 72 तासाच्या आतमध्ये आपल्याला नुकसान दाखवायचं आहे. तर त्यासाठी आपण कालची तारीख निवडणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता विचारलं आहे की हार्वेस्ट, स्टँडिंग क्रॉप किंवा कट स्प्रेड. तर तुम्हाला विचारलं आहे की तुमचं उभे पीक आहे का हार्वेस्ट म्हणजे काढणी पश्चात आहे का काढलेलं आहे. तर आपल्याला पोस्ट हार्वेस्ट करायचं आहे, त्यासाठी हार्वेस्टेड हे ऑप्शन निवडायचं आहे. तर तुम्ही टक्केवारी जे आहे ते 100 टाकू शकता. तर त्यासाठी तुम्ही फोटो काढायचा आहे. तुमच्या शेती पिकामध्ये जाऊन तुमच्या पिकाचा फोटो काढा आणि क्लेम करा. तर या प्रकारे आपण फोटो काढलेला आहे, करायचा आहे. फोटो काढल्यानंतर तुम्हाला सादर करा हे ऑप्शन निवड दिलेलं आहे. तर सादर केल्यानंतर जे आहे ते तुम्हाला डॉकेट ID मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही फोटो काढल्यानंतर तुम्हाला सादर करा हे ऑप्शन येणार आहे आणि ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डॉकेट ID येणार आहे. तो डॉकेट ID आपण स्क्रीनशॉट याचा काढू शकता किंवा डॉकेट IDचा नंबर जो आहे तो तुम्ही लिहून घेऊ शकता आणि तुम्हाला तो मेसेजद्वारे प्राप्त होणार आहे. त्यानुसार आपण आपल्या पीक विम्याची स्थिती पाहू शकणार आहात. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे क्लेम करा आणि तुम्हाला जास्तीत जास्त म्हणजे 50 ते 53 हजार रुपये पीक विमा हा मिळू शकतो. अशा प्रकारे क्लेम करा. शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.